याच्यामध्ये आत्ता प्रमुख मागण्या ज्या आहेत त्याच्यामधली P I Mahajan, P I Rajesh, P S I Rajesh Patil यांना बडतर्फ करून सहआरोपी करणं ही एक पहिली मागणी आहे. त्याच्यानंतर आत्ता आम्ही चार दिवसापूर्वी मला वाटतं धनंजय मी आम्ही बसलो होतो आणि त्याच्यामध्ये सायबर सेलचे दोन तज्ज्ञ ज्यांची आवश्यकता आहे या सगळ्या बाबीसाठी, हे दोन तज्ज्ञ लोकांची एस I टीमध्ये नियुक्ती व्हावी आणि ती बाब ज्या ठिकाणी मी कानावर घालायची ते घातली, त्यांनी ते ॲक्सेप्ट केलेली आहे. बहुतेक सोमवारपर्यंत ती ऑर्डरसुद्धा त्या ठिकाणी येईल, कारण याच्यात कोणाचे फोन कोणाला झालेले अगोदरचे सुद्धा. माझं म्हणणं आहे की सहा तारखेची घटना, नऊ तारखेची घटना एवढ्या पुरते मर्यादित न ठेवता मागील दोन महिन्यापासून पहिली जी केस झालेली आहे, एक शिंदे नावाचे अधिकारी उचलून नेले होते ना, त्यांनी पण फिर्याद दिली होती, पाथर्डीपाशी पकडलेले होते ते, त्यावेळेस पासूनचे सी डी आर तपासले पाहिजे. त्यासाठी सायबर सेलचे जे दोन अधिकारी आम्ही त्या ठिकाणी विनंती केलेली शासनाला ते झाले पाहिजे. आणि सर्वात गंभीर घटना इथं मस्साजोगला आल्याच्या नंतर या ठिकाणी ही पुढे येते की महाजन हे बीडला आहे अटॅच केलेला, तो तिथून येऊन केज पोलीस स्टेशनच्या लॅपटॉपवरती बसतो. कसं काय बसतो, काय समज? सहआरोपी म्हणून महाजन आणि पाटील, राजेश पाटील या दोघांची या ठिकाणी तात्काळ कारवाई व्हावी. फरार आरोपी कृष्णा आंधळे हा तात्काळ अटक होणं गरजेचं आहे, कारण हा आंधळे हा फार शातीर आहे आणि आंधळेचे बगलबच्चे जर एका मोहितेच्या तिथं तीनशे सात करू शकतात तर उद्याच्याला हे आणि हे आरोपी ज्यावेळेस तारखेला येत आहेत, वाल्मिक कराडसह बाकीचे सगळे सुदर्शन घुले, चाटे हे आरोपी आल्याच्या नंतर एकदम मानेच्या खाली केसापर्यंतचे मोठमोठाले बूट घातलेले अत्यंत चित्रविचित्र दिसणारे लोक इथं कस काय येतात, यांचं मनोबल वाढवण्यासाठी येत आहेत. म्हणून इथं जे आहे हे कृष्णा आंधळे अटक होणं गरजेचं आहे. वाशी पोलीस स्टेशनचे रमेश घुले मला वाटतं Ramesh Ghule, police constable Dilip Gitte, Gorakh Phad, Datta Bikkad head constable यांचे सी डी आर तपास करून यांना सुद्धा सहआरोपी करावा अशी मस्साजोगकरांची या ठिकाणी मागणी आहे. त्याच्यानंतर आरोपींना फरारी फरार होण्यास मदत करणे डॉक्टर संभाजी संभाजी वायभासे दाम्पत्य, पती आणि पत्नी हे दोघंही मला वाटतं
हा, ह्यांनी पैसे पाठवले नाही त्या त्याच्या बायकोनं.
त्यांच्या मिसेसनी मला वाटतं ऑन रेकॉर्ड पैसे पाठवले आणि ह्या सरकारी वकील होत्या. बालाजी तांदळे कोरेगाव उर्फ महाराज का काहीतरी म्हणतात, हाच ना, संजय केदार याला महाराज म्हणायचं. सारंग आंधळे आंधळेवाडी यांची चौकशी करून हे पण आरोपी. मला वाटतं हे पत्र धनंजयला माहिती आहे. हे एस आय टीला पत्र मी माझ्या स्वतःच्या सहीनं हे दिलेलं आहे. वायभासे आणि यांच्या बाबतीतलं रेकॉर्डवरती मी हे पत्र त्या ठिकाणी दिलंय. शासकीय वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी ही मागणी पण रास्त आहे. त्याची नियुक्ती अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये काय अडचण आहे किंवा का थांबलेली आहे याच्या बाबतीत सगळ्या ग्रामस्थांच्या पुढं नाही, परंतु धनंजयला मी ही बाब सांगितलेली आहे. जलद गतीने आल्या शंभर टक्के होणार आहे.